नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वी इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग सात शते श्लोक अध्याया अठरांचे लेख, परिदेवो बोलिले एक जे दुजे नाही. ज्ञानेश्वरीतील अध्याय अठरा, ओवी क्रमांक अठ्ठावन्न. भगवद्गीतेमध्ये एकंदर सातशे श्लोक आहेत आणि एकूण अध्यायांची संख्या अठरा आहे. पण या सर्व अध्यायातील सातशे श्लोकांमधून श्रीकृष्णांनी एकच एक तत्व मांडलं आहे. सगळ्या गीतेत सांगितलेला सिद्धांत एकच आहे. तो सिद्धांत असा की माणसानं कर्मफळाची आशा सोडून ईश्वरार्पण बुद्धीनं आपलं कर्तव्य कर्म करत राहावं. वरकरणी पाहिलं तर त्यात थोडं निराळेपण जाणवतं, पण ते कसं? तर गंगा आणि यमुना या नद्यांची भेट झाल्यावर एकच पाणी काळं आणि पांढरं दिसावं तसं. वेगवेगळ्या पदांचे श्लोक आणि श्लोकांचे अध्याय यांची विभागणी स्वतंत्र दिसली तरी मूळ गीता एकरस आहे. तिच्या अभिप्रायात कुठेही वेगळेपणा नाही. मोती अनेक असले तरी हार एकच असतो. फुलं आणि फुलांचे हार मोजता येतील, पण त्यातला सुवास कसा मोजायचा? गीतेतील श्लोक आणि अध्याय यांचं नातं असंच आहे. म्हणजे असं की त्या सर्वातून एकसूत्रपणानं एकाच विचाराचं निरूपण झालं आहे. शुक्ल पक्षातील प्रत्येक तिथीला चंद्रबिंबाच्या ठिकाणी एक एक अधिक कला दिसू लागते. पण पौर्णिमेच्या रात्री पाहिलं तर वेगवेगळ्या कलांचे वेगवेगळे थर दिसत नाहीत. संपूर्ण चंद्रबिंब एकच एक आणि अखंड दिसतं. त्याप्रमाणे गीतेमध्ये प्रत्येक श्लोकाचे चार वेगवेगळे चरण दिसतात. प्रत्येक अध्यायात एका श्लोकाहून दुसरा श्लोक निराळा असे अनेक श्लोक येतात. एक अध्याय संपून दुसरा अध्याय सुरू झाला आणि त्यापुढं नवा नवा अध्याय येत गेला. म्हणजे अनेक अध्याय वेगवेगळे झाल्यासारखे वाटतात, पण हा सगळा विचार वरवरचा आहे. रचनेच्या सोयीचा तो एक भाग आहे. चरण, श्लोक आणि अध्याय यांची अनेकता गीता ग्रंथात असली तरी त्या ग्रंथाच्या मूळ अभिप्रायामध्ये अनेकता येत नाही. गीतेचा गाभा एकरस आणि एकरूप आहे, हे ज्ञानेश्वरांना इथे सांगायचं आहे. चंद्राच्या कला किंवा हारातले मोती यांचे दृष्टांत देऊन आपलं हे म्हणणं त्यांनी मार्मिकपणानं स्पष्ट केलं आहे.